नमस्कार मंडळी, तर या दिवाळीला ही बेकरी स्टाईल रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी मी एका परातीमध्ये एक कप तूप घेतलेलं आहे. या तुपामध्ये पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरसुद्धा आपण एक कप घेतलेली आहे. तुम्ही वाटीच्या प्रमाणाने सुद्धा घेऊ शकता. ही पिठी साखर आणि तूप चांगलं फेटून घ्यायचं आहे हाताने. त्याच्यानंतर दोन कप मैदा, अर्धा कप बेसन आणि पाव कप हा रवा घेतलेला आहे. हे सर्व पीठ या मिश्रणामध्ये चांगलं असं घोळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं थोडं मीठ घालायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव करून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर एका कढईमध्ये थोडं मीठ घेऊन ही कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. इडली पात्रामध्ये हे सारण आपण घेतलेलं आहे आणि नानकटच्या आकारामध्ये ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर हे बदामाचे काप ठेवलेले आहे आणि चांगले पंधरा ते वीस मिनटं स्लो गॅसवर हे प्रीहीट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तयार आहेत आपले नानखटाई.